या दोन शब्द बोला.
बरं, बोल बोला.
सांगा नाव, नंबर सांगा,
माझं नाव आहे बाळासाहेब इंदुरे. बोला.
नंबर सांगा,
नंबर अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस शहाण्णव नव्याण्णव.
सांगा माहिती सांगा जरा ब- चाकण बाजाराबद्दल तुमचं काय.
चाकण बाजाराची बाजारात आज अं, दत्त जयंती असल्यामुळं माल कमी आला, गिराईकही कमी आहे.
हम्म.
प्रत्येकाच्या घरी म्हणा, गावात म्हणा, हे सणसुदी आहे, त्यामुळं बाजार आज कमी आहे आणि प्रत्येक गावात ब- शर्यती चालू आहे आज.
हा बर बर बर.
हो, त्यामुळं आज मालही कमी आणि व्यापारही कमीच आहे.
कशी काय, कधीपासून आहेत व्यापार, कधीपासून व्यापारात आहे म्हणलं?
हा, मी माझं झालं प चाळीस पन्नास वर्ष झाली असतील.
हा, काय चाकण बाजाराबद्दल, हा चाकण बाजाराबद्दल विशेष काय असं माहिती सांगा.
मी कर्नाटकमधून माल आणतो ना. विशेष म्हणजे आज जरा कमी आहे ना, तर शर्यतीची बैल चांगली विकतात.
हा, कशी उलाढाल वगैरे किती होती?
उलाढाल मस आता कुठी नव्हती, तसं काय नाही.
हा
म्हशी आहे, बैल आहे, शेळ्या असत्या, सगळं असतंय ना बाजारात.
हा हा
आणि इथं ह्या बाजारात लबाड्या कमी आहे.
हा.
शब्द गेल्यावर सगळं बाकीच्या ठिकाणी होतेच उलट पालट, पण इथं चांगला बाजार.
लबाड्या म्हणजे काय होतं नेमकं?
खोटं बोल नाही येते.
हा हा
बैल न्याला त्याचे पैसे वेळेत द्यायचे नाही, असं नाही इथं.
हा
इथे चांगला व्यवहार होतात.
होत ना. हा बर बर.
हो,
हा
हा, असं आहे, चांगले.
हा
आज शर्यती असल्यामुळं माल कमी आला, लय लय बाजार कमी आज.
हा हा.
हा,
चांगले चांगले वाईट काय अनुभव आले का आताच्या काळापर्यंत? आताच्या काळात तुम्हाला व्याप व्यापारामध्ये चांगले वाईट अनुभव आले
अहो, अनुभव येतात ना, चांगले वाईट असतातच.
कसे?
बाजारात सगळी माणसं चांगली कधीच नसतात.
हा
घेणार आहे चांगला नसतो. वा काय वेळेस व्या- व्या- प्रसंग येतात ना, काय काय प- पैसे बुडू देत, घरी गेल्यावर दादागिरी करायची, ते होते, पण त्याला आपण सामोरे जातो ना.
हा हा
आपल्या धंदा करायचा म्हणलं त्याला सामोरे जायला लागतं.
हा
हा, बरं, आपल्याकडे लायसन वगैरे सगळं असतं ना.
बर.
हा, त्यामुळं काय येईल त्या प्रसंगाला तोंड द्यायचं.
हा हा
आता काहीच नाही व्यापार, पहिला लय व्यापार होता.
हा
तिकडे विजापूर, बँगलोर तिकून माल यायचा आपला, फार कर्नाटक लय माल आणला, लय विकला.
हा
आणि आता थोडी चाचूगिरीचा व्यापार चालू झाला, पहिल्यावर व्यापार नाही राहिला.
हा. कशामुळं मग?
हे शर्यतीच्या उलट आली, मध्ये बा बंद होता बाजार.
हा,
हा मध्ये कोरोनाच्या काळात बाजार बंद होता.
हां.
परत आता काय आलं, शेतकऱ्यांना माहिती झालं, शेतकरी डायरेक्ट जाते तिथं,
हां.
पाच पंचवीस गाड्यावाले तेवढ्याच गाड्या लागत आहेत, बाकी ती मिली उलटी पालती होऊन.
जिथून माल यायचा तिथून. आणि या शर्यती कसं थोडक्यात म्हणजे ज्याच्या माल आहे त्याचाच ताल आहे शर्यतीमध्ये बी.
हां हां.
अहो पंचवीस आणि तीस लाखाला बैल घ्या ना, परवडं का शेतकऱ्याला? ज्यांच्या पैसे ते घेतातच तीस लाखाला, चाळीस लाखाला.
एवढं महाग कशामुळे भेटतंय?
हे शर्यतीला
हा, म्हणजे म्हणजे शर्यतीचं आहे पण.
हे कसं आहे, आमच्या इकडे मिली आणि पॉईंट व गंमत आलेली आहे आता.
हां.
पहिले सेकंद होत.
पहिलं सेकंद होतं, पहिलं मिनिट होतं, त्याच्यावर सेकंद आलं, आता मिली पॉईंट हे आलं.
हां. पॉइंटमध्ये.
हा मिली व तुमची एक सेकंद चार मिली झाली, मग तुमचा एक नंबर, आमची तीन झाली, आम्ही दोन नंबर, अशी झाले ते.
हां. हां. हां.
अशी गंमत आहे, बाकी नाही काय.
बरोबर.
हा
दुग्ध व्यवसायामध्ये काय आहेत का तुमचे जनावर?
दुग्ध व्यवसायामध्ये आहे. हा
किती आहेत जनावर, काय म्हशी जनावर?
कुठं आम्ही इथे नाही, आम्ही मंचरचे आहेत.
हा हा.
हे धंद्यात पाहिलं आणि चव नाही राहिली, मजा नाही राहिली.
बरं बरं.
दुधाला पार भाव उतरल्यामुळं पार वाटोळं झालं.
काय आले आता आहे ना, बिगर ओळखी लोक येतात, आली चार बैल किती आहे, वीस हजार जरा, जर ते आणाय गेले तर तिकडे सुद्धा दादागिरी करीत आहेत, त्यामुळं धंद्यावर परिणाम हा झालाय.
हां. हां.
आता तुमच्यासारखे थोडक्यात म्हणजे तुम्हाला राग नका येऊन देऊ, तुमच्यासारखी मुलं आली व हे काय लाईन ऑनलाईन हो याच्यावर त्याच्यावर, आमच्यासारख्याच्या कुठे डोके देते जुन्या माणसाच्या.
हां.
बरोबर आहे का चुकीचं आहे?
हां. नाही, मग आता हे तुम्ही म्हणलं आणलं, पण तुम्ही पण हे करू शकता. आता जे नवीन पु- मुलं आहेत त्यांना हे सांगू शकता, जग बदलायला कळतंय.
मुलांना द्यायचं कळत नाही, द्यायचं
हो
हे तर मान्य आहे आपल्याला की जग बदलतंय, त्याप्रमाणे आपल्यालाही बदलावं लागतं.
कळत नाही.
बदलावा लागतंय.
मग तोच विषय आहे याच्यात पण. आता जी नवीन पोरं येत आहेत वगैरे, तर त्यांनी नवीन नवीन माध्यमं घेतली, मग त्याला आपण थांबवू शकत नाही.
अहो हे दादागिरी करायची काय? नाही नाही नाही.
हां, मग हे त्याच्यात तेच आहे मग.
हो बरोबर आहे.
मग प्रत्येकाने नवीन पद्धती जर अवलंबल्या तर ते म्हणजे नवीन पद्धती अवलंबतात कशाला, काम सोपं होण्यासाठी.
लय अवघड आहे झाले.
काम सोपं होण्यासाठी आ- वापर होतो त्याचा.
बरं काय आलं आता, ही बैल आहे ना नुसती गाड्याची, शेती कुणी हाकीत नाही.
हां. हां.
कोण शेती करीत आहे आता अलीकडं? ट्रॅक्टरने हे झाले सगळे,
हां, बरोबर. हां.
यंत्रणा झाली आणि थोडा शेतीत कष्ट करायची मुल तरुण पिढीची हे नाही. आता बघा जर्शी गायला सुद्धा मशनी, म्हशी घेतल्या त्यांना मशनी दार काढायला.
हां. हां. आहेत, बरोबर आहे. आता आपलं जे चॅनल आहे ते हेच की बाबा नवीन तंत्रज्ञान या माहिती शेत.
हा हे तर नवीन तंत्रज्ञानाने पण एवढं आहे का रिवर्स झालंय बरं का सगळं.
हां.
खाणं सुद्धा बरोबर नाही आताच. हे जमिनीत जे कामा चार चार पिकं काढायची ना, चव नाही तिच्या साहेब.
बरं. हां.
नाही नाही अजिबात.
बरोबर.
सगळं अपग्रेड झाले, बैल अपग्रेड, माणसे अपग्रेड झाले.
हां.
आयुष्य किती कमी होत चालले.
हां.
ते शुगर हे ते चाललंय ना, वाढत चालले रपारप रोगराई.
हां.
हे असं हे आहे काय आहे, कलियुग बदलत चालले, बदला
हां.
आणि मर्यादा संपली.
हां.
मी जर तुम्हाला म्हणलो का रे, तर तुम्ही लगेच म्हणा धरा रे.
हां. <chuckles> हां, बरोबर आहे की.
बरोबर आहे का चुकीचं आहे? हा, हे कलियुगाचा असा अंत होत चाललाय हळू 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 हळू.
हां.
बरं, आयुष्य साठच्या पुढं राहिले नाही.
हां, बरोबर आहे.
तरुण मुलांचं काय आज हाले, व्यसने आरी गेली, हे झाली, आई वडिलांची मर्यादा ठेवली का कोणी?
पहिलं हां. हां. नाही. हां.
मग अवघड झाला खेळ, अवघड. हा,
बरं.
मर्यादा संपल्या ना.
खरं आहे.
बरं, पहिले पंचवीस तीस तीस एकर शेती असायच्या, आता आलेच वीस गुंठ्यावर, पंचवीस गुंठ्यावर.
हां. हां.
ते पण नाही करते.
हा, ते सुद्धा नाही. म्हणजे
कशामुळं मग म्हणजे?
हे
अहो, फसवून लोक जमिनी घेतात ना कशामुळे?
हां.
असा कलियुग बदलत चाललंय. बरं, आम्ही विश्वासावर तुम्हाला दिली चार चाळीसला चार बैल दिली
पाच लाखाने ठरवली तर दोन लाख द्यायचं, बाकीचं घ्यायचं.
हां.
एवढ्याची दोन लाखाची.
हां.
तुम्ही घरी गेलो, दादागिरी गेलो, आम्ही काय करणार? इथून तर पावती केल्याशिवाय आम्ही बैल काढती नाही, तर तिथे गेलो काय करणार?
हां. हां.
पावती आहे फुकट दिली का तुम्ही आम्हाला? पुढं काय करणार काय?
तर दोन महिने झालं तर बा पंचवीस लाखाची उधारी करून गेला येऊ.
त्यामुळं असा कलियुग बदलत चाललंय.
हां.
अनुभव आहे म्हणून बोलतोय आम्ही.
हां.
एक लाख चारला, एक लाख तीनला दोन बैल घेतली.
हां.
दोन बा पंच्याण्णव ला घेतली, माऊ चाळीस ला घेतली, समजेच गेला गेला घेऊन.
लय वा वाईट परिस्थिती लय. आणि निसर्गाला नाव ठेवून उपयोग नाही ना.
हां.
आपल्या नियती खराब झाल्या
काय तुला नाही त्यांनी.
हां, ते तर आहे. हां.
का नाही झाल्या? काय बाळू, नियती खराब झाली.
आता गेला ऊस तोडा एवढं पैसे घेऊन.
हां.
हा, ओके साहेब,
चा चालतंय मग, चालतंय. धन्यवाद.
ओके ओके, चालेल.
बराच वेळ बोलले तुम्ही.